नमस्कार. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती आंदोलन केव्हा आहेत आणि आंदोलनाच्या दिवशी काय काय मागणी असेल, सेविका आणि मदतनीस ताईंना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांनाही माहीत पडेल की आपली मागणी कोणती आहेत. आणि हा भव्य मोर्चा होणार आहे मुंबई आझाद मैदान येथे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीने कोणकोणत्या संघटनेने काय काय मागणी केली आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त सेविका ताईंपर्यंत हा व्हिडिओ शेअर, त्यांनाही डिटेल समजेल. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल एकूण संघटना किती आहेत आणि सर्व संघटना मिळून आता आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन होणार आहेत. तर कोणत्या दिवशी होणार आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, अंगणवाडी कर्मचारी संघटना जनशक्ती पांडुरंग मार्ग वरळी मुंबई. दुसरी संघटना आहे आयटक अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन. तिसरी आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ निळकंठ अपार्टमेंट, अंगणवाडी कर्मचारी सभा हाऊस, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ, महाराष्ट्र राज्य पूप सेविका आणि मदतनीस कर्मचारी महासंघ, संघर्ष भवन आणि कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन गाडा. हे सर्व संघटना मिळून आता मुंबई येथे आंदोलन होणार आहेत. हा भव्य आंदोलन असेल, कारण सेविका आणि मदतनीस ताईंचं प्रोत्साहन भत्ता असेल किंवा अनेक समस्या आहेत, ती समस्या आंदोलन अनेक वेळा करून सुद्धा सोल्व होत नाही. तर आता हे भव्य मोर्चा आहे. या मोर्चामध्ये आता मागणी काय आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. 18/8/2025ला हे परिपत्रक तयार केले. सर्व संघटनाची बैठक झाली. बैठक झाल्यानंतर हा पत्र तयार करण्यात आला आहे. बघा, महिला व बालविकास मंत्रालय मुंबई, सचिव महिला व बालविकास विभाग, नवीन प्रशासन भवन, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई आणि महाआयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, रायगड भवन, CBD Belapur, Navi Mumbai. विषय काय देण्यात आले तर बघा, या आंदोलनाचा विषय आहे FRSमधील अडचणी, पोषण ट्रॅकर ॲपमधील अडचणी, PMVYचे काम अंगणवाडी सेविकांना न सांगणे, मुख्यमंत्री लाडकी बहीणचे फेर संरक्षण करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांना न देणे, दरमहा पेन्शन ग्रॅज्युटी इत्यादी मागण्या मंजूर व्हाव्यात याकरिता 9/9/2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे सकाळी 10:30 पासून भव्य मोर्चा व तीव्र निदर्शनाबाबत कृती समितीला 9/9/2025 पूर्वी बैठकीसाठी तारीख व वेळ मिळण्याबाबत या ठिकाणी विषय देण्यात आले. आता आपल्याला विषय शॉर्टकटमध्ये दिले, तर आपल्याला डिटेलमध्ये मुद्दे बघायचे, कोणकोणते मुद्दे आहेत. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने खालीलप्रमाणे नम्र निवेदन करीत आहेत.
FRSचे काम करण्यामध्ये प्रचंड अडचण येत आहेत. त्या सर्व अडचणी सोडवण्यात व THR वाटप केल्याची नोंदणी पोषण ट्रॅकर ॲपमध्ये घेण्यासाठी सोपी व सुटसुटीत यंत्रणा करावी. नेटवर्क किंवा OTP न मिळाल्यामुळे FRSचे काम होत नाही, त्याला अंगणवाडी सेविकांना जबाबदार धरून त्यांच्यावर मानधन कपात करणे, नोटिसा देणे अशी कारवाई चालू आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका प्रचंड तणावाखाली आहेत. तेव्हा तणावमुक्त वातावरण काम करण्याची व्यवस्था उपलब्ध करून द्यावी. शासनाने दिलेले मोबाईल फोन, सिम कार्ड व डेटा रिचार्जमध्ये FRSचे काम होत नाही. तर बघा, तुम्ही सेविकाताईंनी पाहिलं असेल, ते मोबाईल यूज करतात, ते 2G mobile असेल आणि डेटा रिचार्जसुद्धा 4G असेल, त्याच्यामुळे ते FRS करण्यामध्ये त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत आहे त्यांना. त्यामुळे चांगल्या क्षमतेचे महाग मोबाईल फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्यात स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्चाने डेटा रिचार्ज करून FRS करण्याची जबरदस्ती अंगणवाडी सेविकांना केली जात आहे. असे करूनही लाभार्थ्याकडे मोबाईल फोन नसणे, आधार जोडणी नसणे किंवा OTP देण्याची असमर्थता आदी समस्यामुळे FRS होऊ न शकल्या अंगणवाडी सेविकांना मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्यांना आहार बंद करण्याची धमकी दिली जाते. लाभार्थ्यांचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षा कायद्याचा भंग असून त्याबाबत कोणी तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकावर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लाभार्थ्यांचे FRS होत नाही म्हणून लाभार्थ्याला आहारपासून वंचित ठेवू नये. दुसरा आहे, पोषण ट्रॅकर ॲपची नवनवीन आवृत्ती दरमहा निघत आहे. त्यामुळे त्यात झालेले नवीन बदल अंगणवाडी सेविकांना समजण्यास कठीण जात आहे. तेव्हा अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांना जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत द्यावे. तिसरा मुद्दा आहे, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचं काम करण्याची सक्ती अंगणवाडी सेविकांना करण्यात येत आहे. पोषण ट्रॅकर ॲप व FRSमुळे अंगणवाडी सेविकावर सध्या प्रचंड कामाचा ताण आहे. अंगणवाडी सेविकांना त्यांचे मूळ काम करण्यास वेळ मिळत नाही. इतर कामे लावल्यामुळे अंगणवाडीच्या मूळ कामावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. पूर्वी प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही आरोग्य खात्याकडे होती. आशा स्वयंसेविका योग्य प्रकारे काम करत होत्या. त्यामुळे सदरील योजना ही आरोग्य विभागाकडे ठेवण्यात यावी. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेची माहिती इंग्रजी भाषेत ऑनलाईन भरायची आहे. बहुतांश अंगणवाडी सेविकांना इंग्रजी येत नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकांना ते फॉर्म भरणे शक्य होत नाही.
या अगोदर नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांना पैसे मिळाले नसल्यामुळे नवीन लाभार्थी अंगणवाडी सेविकांना सहकार्य करत नाही. परिणामी अंगणवाडी सेविकाकडून प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचं काम अंगणवाडी सेविकाकडे होत नाही. याचा विचार करून प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचं काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये. सदर कामाची सक्ती केल्यास त्यावर अंगणवाडी सेविका बहिष्कार टाकतील. चौथा मुद्दा आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं पात्रता अपात्रता निष्कर्षाच्या अनुषंगाने लाभार्थी तपासणी करण्याचे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. या संरक्षणात एखादी लाडकी बहीण अपात्र असल्यास ती लाडकी बहीण व तिच्या घरच्या मंडळीसोबत कायमची वैर भावना निर्माण होईल. तसेच अंगणवाडी सेविकेला गावात किंवा शहरात काम करणे कठीण होईल. भविष्यकाळात याचा राग मनात धरून अंगणवाडी केंद्रात राजकारणसुद्धा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा विचार करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फेर संरक्षण करण्याचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये. सदर कामावर अंगणवाडी सेविका बहिष्कार घालत आहेत. पाचवा मुद्दा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी गेले अनेक वर्षापासून सुरू आहे, प्रलंबित आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव योग्य असून तो कॅबिनेटमध्ये सादर करण्यात आला नाही असे आम्हाला वारंवार सांगण्यात आले आहे. परंतु पेन्शनविषयक प्रस्ताव अद्याप सादर केलेले नाही ही वस्तुस्थिती आहे. तरी पेन्शनचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर करून पेन्शनचा GR त्वरित करण्यात यावा. सहावा मुद्दा आहे, माननीय सर्वोच्च न्यायालय दिनांक 25/4/2022 रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युटी मिळण्यास पात्र आहेत असा निर्णय दिला आहे. परंतु महाराष्ट्र राज्यात त्यांची अंमलबजावणी अद्यापही झाली नाही. त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती. ग्रॅज्युटीच्या रकमेमध्ये एकरकमी सेवा समाप्ती लाभार्थी रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युटी देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. शासनाच्या या विचाराधीन आम्ही सहमत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी व एकरकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्र देण्यात यावे अशी आम्ही मागणी करीत आहोत. हा सहावा मुद्दा आहे इम्पॉर्टंट. नंतर सातवा मुद्दा आहे बघा, दिनांक 4/10/2024 रोजी राज्य शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात अनुक्रमे रुपये 3000 व 2000 वाढ माहे ऑक्टोबर 2024 पासून अंगणवाडी सेविकांना 2000 व मदतनीसांना 1000 कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता मंजूर केलेला आहे. परंतु केंद्र शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीसांची नियुक्ती ही ठोक मानधन व ठराविक वेळ यानुसार केलेली आहे. त्यामुळे 2000 व 1000 प्रोत्साहन भत्त्याची रक्कम त्यांच्या नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकेला 15,000 व मदतनीसाला 8,500 दरमहा मानधन देण्यात यावे. माहे ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता अद्यापही अंगणवाडी सेविका मदतनीसांना देण्यात आलेला नाही, तरी तो सरसकट अंगणवाडी सेविका मदतनीस यांना देण्यात यावे. तर बघा सेविका आणि मदतनीस ताईंनो, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पूर्ण पहा आणि जास्त लोंग होणारे व्हिडिओ, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, तुम्हाला आंदोलन करायचं आहे, आंदोलनमध्ये काय काय मागण्या आहेत ते सविस्तर तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. कारण फक्त संघटनेलाच माहीत असेल आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर काहीच कामाचं नाही आंदोलन. तर तुम्हीही माहिती करून घ्या, कारण संघटना एक 8 संघटना एकत्र येऊन या ठिकाणी मागणी करत आहेत. तर कोणकोणत्या मुद्द्याची मागणी करत आहेत तेही तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी बघा आणि तुम्हालाही माहीत असणे गरजेचं आहे, कारण कोणती मागणी चालू आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायचं आहे, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी समजेल आणि कोणकोणती मागणी आहेत. 8 नंबरचा मुद्दा आहे थकीत TA DA, इंधन बिल, सिम कार्ड रिचार्जसाठी पैसे, स्टेशनरीसाठी पैसे, गणवेश भत्ता, केंद्र शासनाकडून मिळणार पोषण ट्रॅकर, प्रोत्साहन भत्ता, CBEचे पैसे देण्यात यावे. तर बघा, एवढे पैसे इंधन बिलचं आहे, सिम कार्डचं आहे किंवा स्टेशनरी असेल, गणवेश आहे, असं थकीत TA DA सुद्धा आहेत, तेही लवकरात लवकर देण्यात यावे, ही मागणीसुद्धा या निवेदनपत्रामध्ये आहेत. वरील मागण्या मान्य कराव्या यासाठी दिनांक 9/9/2025 रोजी सकाळी 10:30 वाजेपासून आझाद मैदान मुंबई येथे भव्य मोर्चा व तीव्र निदर्शन आयोजित करण्यात आले आहे. वारंवार मोर्चे, धरणे, आंदोलन करूनही प्रश्न सुटत नसल्यामुळे राज्यातील 2,10,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनात शासन व प्रशासन प्रती तीव्र असंतोष व नाराजी निर्माण झालेली आहे. वरील मागण्यावर चर्चा करून मंजूर करण्यासाठी कृती समितीला 9/9/2025 पूर्वी बैठकीसाठी वेळ द्यावी ही विनंती. तर बघा, या ठिकाणी पदाधिकारीचे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अनेक संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांची या निवेदनपत्रावरती सही आहे, सिग्नेचर आहे. MA पाटीलचं सिग्नेचर आहे, दिलीप उटाणे, सुभाष अमीम, कमल परडेकर, भगवान देशमुख, जयश्री पाटील आणि जीवन सुरडे हे सर्व संघटने मिळून या ठिकाणी हे निवेदनपत्र तयार केले. आता या निवेदनपत्रावरती सर्वांचे सिग्नेचर आहेत. या पद्धतीने 9/9/2025 रोजी भव्य आंदोलन आहेत आणि सेविका आणि मदतनीस त्यांना हे आंदोलनमध्ये काय काय मागण्या आहेत ते माहीत असणे गरजेचं आहे. तर बघा, काही सेविका आणि मदतनीस त्यांना माहीत नसेल की कोणते मुद्दे मागणे आहेत, फक्त त्यांना असं माहीत असतं की आपला आंदोलन आहे आणि त्या आंदोलनमध्ये काय मागण्या आहेत ते माहीत नसतात. तर त्यांनाही माहिती हवी म्हणून मी हा व्हिडिओ तयार केला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच अंगणवाडीची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर बघा, प्रति माहिती व योग्य कारवाई सविनय सादर, विभागीय आयुक्त, महिला बालविकास विभाग सर्व या ठिकाणी देण्यात आले. एकूण 6 आहेत. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.